भारतीय महिला संघाचा विश्वविक्रम, T20 क्रिकेटमध्ये रचला इतिहास. मित्रांनो, काल भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये पहिला T20 सामना झाला. यामध्ये भारताने 97 धावांनी इंग्लंडचा पराभव केला. तर भारताच्या नावावरती नवा इतिहास झालेला आहे. तर तो कोणता इतिहास आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल भारताच्या वुमन्सने इंग्लंडचा 97 धावांनी पराभव केला. यामध्ये भारताचे बॉलर्स असतील, बॅट्समन असतील, या सर्वांनी शानदार कामगिरी केली आणि इंग्लंडचा पराभव केलेला आहे. स्मृती मानधनाने कालच्या मॅचमध्ये 100 केले आणि भारताने प्रथम बॅटिंग करताना 20 ओव्हर्समध्ये 210 धावा केल्या होत्या आणि इंग्लंडची टीम 133 धावावरती ऑल आउट झाली. भारताकडून स्मृती मंधानाने फलंदाजीमध्ये शानदार कामगिरी केली आणि श्रीचरणी या खेळाडूंनी गोलंदाजीमध्ये शानदार कामगिरी केली आणि भारताने विजय मिळवला. तर भारतीय टीमने 200पेक्षा जास्त धावा करून इतिहास रचलेला आहे. भारतीय महिला टीमने सलग दोन सामन्यामध्ये 200+ धावा केलेल्या आहेत. याआधी महिलाच्या टीमने, कोणत्याही महिला टीमने सलग दोन सामन्यामध्ये 200+ धावा केलेल्या नव्हत्या. याआधी भारताने वेस्ट इंडिज विरुद्ध खेळताना 217 धावा बनवलेल्या होत्या मागील सामन्यामध्ये आणि या सामन्यामध्ये त्यांनी 210 धावा बनवल्या आहेत. पहिल्यांदा इंग्लंडची कॅप्टन नॅट सिव्हर ब्रंट ने टॉस जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि स्मृती मंधाना, शेफाली वर्मा या खेळाडूंनी शानदार कामगिरी केली आणि भारताला 210पर्यंत मजल मारली. तर भारतीय महिला टीमच्या नावावरती हा नवीन विक्रम.